श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे बासष्टव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र कृष्ण द्वितीया, शुक्रवार, दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, दिनांक सात दहा एकोणीसशे नव्वद, अनुक्रम नव्याण्णव या दिवशी परमपूज्य सद्गुरूंनी केलेल्या अमृतवाणीतील अमृतकणाचे मी पठण करीत आहे. पुढील प्रश्न आहे, कोणत्या गोष्टीला पाप किंवा पुण्य म्हणावे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की कोणत्या गोष्टीला पाप म्हणावे व कोणत्या गोष्टीला पुण्य म्हणावे ह्याबद्दल सविस्तर माहिती धर्मशास्त्रामध्ये दिलेली आहे. परंतु आजकाल लोक अधिक सुशिक्षित झाल्यामुळे धर्मशास्त्राचा अभ्यास न करता स्वतःच्या कल्पनेप्रमाणेच पाप व पुण्य ठरवायला लागले आहेत. हे चूक आहे. आजकाल श्रीमंत लोक पाणपोई बांधून लोकांना मोफत पाणी वाटप करतात व पुण्य कमवल्याचे समाधान मानतात. परंतु पाणी देण्याने किंवा वाटप केल्याने पुण्य लागत नाही. पाणी वाटप करणे हा कर्तव्याचा भाग आहे, परंतु जर पाणी असून दिले नाही तर पाप लागते. कारण पाणी ही तुमची संपत्ती नाही, ही देवाची संपत्ती आहे. देवाच्या संपत्तीचे वाटप केले तर तुम्हाला पुण्य मिळण्याचे कारण काय? जर तुम्ही स्वतःची संपत्ती देत असाल तर पुण्य लागेल. हुरडा खायला देणं हा पुण्याचा भाग नाही, हा तर कर्तव्याचा भाग आहे. हुरडा खायला दिले नाही तर पाप लागेल, कारण शेतामध्ये पेरलेले ज्वारीचे बी शेतकऱ्यांनी स्वतः निर्माण केलेले नाही. एका कणिसाला शंभर ते दोनशे दाणे लागणे ही तर निसर्गाची, देवाची कृपा आहे. ही शेतकऱ्याची शक्ती नाही. हुरडा खायला देणं म्हणजे देवाच्या लेकरांनाच देणं हे कर्तव्यपूर्तीचे समाधान आहे. वैद्यकीय मदत करताना पैसा घेऊ नये. जर पैसे घेतले तर पाप लागते, परंतु जर पेशंटने स्वखुशीने दिले तर त्यात दोष नाही. तसेच शिक्षणाचे आहे. शिक्षण व वैद्यकीय व्यवसाय हा समाज कर्तव्यपूर्तीचा भाग आहे. कोणतेही धार्मिक कृत्य करताना ब्राह्मणाने दक्षिणा मागितली तर दक्षिणा घेणाऱ्याला पाप लागेल, देणाऱ्याला नव्हे.
सत्यनारायण पूजेसाठी इतके पैसे लागतील असा दर ब्राह्मणाने ठरवू नये. यजमान स्वखुशीने जे देतील ते स्वीकारावे असा नियम आहे. कारण ज्ञानाची परंपरा ह्या ब्राह्मणापासून सुरू झालेली नाही, ही चालत आलेली आहे. जे अशा रीतीने घासाघीस करून दक्षिणा घेतात त्यांची नेहमी परीक्षा घेतली जाते. हे ब्राह्मण नेहमी दरिद्री राहतात. ह्यांची मुले ही फार चांगली निघत नाहीत. शेवटी त्यांनाही दारिद्र्यातच राहावे लागते. कशाला पुण्य म्हणावे, कशाला पाप म्हणावे हे तर समजले पाहिजे. जर यजमानाने त्यांच्या योग्यतेप्रमाणे दान केले नाही तर यजमानाला पाप लागेल. तुम्ही जेवायला बसला आहात, अशा वेळी दारात गाय आली व तिला चांगला पदार्थ वाढणे हे पुण्य आहे, कारण तो मुका प्राणी आहे, तिला मागता येत नाही. परंतु जर खरखटे वाढले तर पाप लागेल. अचानक गाय दारात आली व तिला गोग्रास दिला तर पुण्यच लागेल. परंतु ऐनवेळी लोकांना हे सुचत नाही. प्रसंगानिमित्ताने लोकांना घरी बोलवून आग्रहाने जेवू घालणे हे पुण्य आहे. घरी बोलवूनही जर तो पोटभर जेवला नाही तर पाप लागेल. त्याने नकार दिल्यानंतर एक घास तरी वाढणे आवश्यक आहे, म्हणजे तो पोटभर जेवला असे समजले जाते. भारतीय परंपरेनुसार आग्रह करून वाढणे हे उत्तम आहे. जर उष्टे टाकून दिले तर जेवणाऱ्याला पाप लागेल. नको म्हटल्यानंतर एकदा वाढणे हा पुण्याचा भाग आहे. परंतु जेवणाऱ्याकडून पाप घडावे म्हणून वाढणाऱ्याने जास्त वाढू नये. भारतीय परंपरेनुसार कितीही पोटभर जेवण झाले तरी मागचा थोडा तरी ताकभात घेतात, म्हणजे पोट भरते असा आमचा समज आहे. फक्त चहाचा आग्रह दोनदा करण्याची आवश्यकता नाही. काही लोक पुण्य मिळावे म्हणून मुंगीला साखर घालतात, परंतु अशाने पुण्य लागत नाही. त्यांच्या कल्पनेप्रमाणे ही पाप फेडण्याची युक्ती आहे. परंतु हे जे खोटे समाधान आहे. मनुष्य काहीतरी करतो, कुठेतरी श्रद्धा ठेवतो व त्याप्रमाणे अज्ञानात राहून कृती करतो. जेव्हा खरे सांगणाऱ्याची व त्याची भेट होईल तेव्हाच त्यांना खरे काय ते कळते. कावळ्याने उष्टे खाणे हे पाप नाही, कारण उष्टे खाण्यासाठीच त्याची योजना आहे. काही लोकांना भिकाऱ्यांना सुटे पैसे देण्याची इच्छा निर्माण होते, परंतु अशा वेळी त्यांच्याकडे सुटे पैसे नसतात.
त्यावेळेला एक रुपयाचे किंवा पन्नास पैशाचे नाणे त्या भिकाऱ्याला देऊन त्याच्याकडून उरलेले सुटे पैसे परत घेतात. असं करू नका.
हे पाप आहे. दरिद्री व्यक्तीपासून दारिद्र्य घ्यायचे नाही. तसेच त्यांच्याकडे असलेले पैसे हे भीक मागून आणलेले असतात, त्यामध्ये त्यांचा जीव अडकलेला असतो. अशा रीतीने पुष्कळ लोक कित्येक घराणी त्यांच्या स्वतःच्या समजुतीने पुण्य वाढवणाऱ्या गोष्टी करतात.
परंतु कशाला पाप म्हणावे व पुण्य कशाला म्हणावे हे त्यांना माहिती नसते. ही आचारसंहिता फार मोठी आहे, ह्याचा एकदा नीट अभ्यास करावा. पुढील प्रश्न आहे, अनवधानाने चुका कशा घडतात? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की मनुष्य एखादे काम करायला जातो तेव्हा त्याच्या मनात चांगला हेतू असतो, परंतु ह्याचा दूरगामी परिणाम काय होईल ह्याचा तो विचार करत नाही. त्या कृत्यामार्फत काही चुका घडत असतात हे त्याला त्यावेळी लक्षात येत नाही, नंतर फार उशिरा कळते. गणपती विसर्जनाच्या वेळी लोक गणपतीची मूर्ती विसर्जनासाठी घेऊन जातात, गुलाल उधळतात, देवाच्या मूर्तीसमोर नाचून आनंद व्यक्त करतात. असे करण्यामध्ये फार मोठी चूक घडते आहे असे मला वाटते. विसर्जनाच्या वेळेस नाचून आनंद व्यक्त केला तर घरातून बरी ब्यात गेली म्हणून तर आनंद व्यक्त करत नाही ना, अशी शंका गणपतीला येईल. तेव्हा असे वागू नका.
आपल्या वागण्याचा परिणाम पुढे काय होईल याचा अंदाज घेऊन वागावे.
देवाची मूर्ती प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी घरी आणताना आनंद व्यक्त करणे, गुलाल उधळणे, नाचणे हे बरोबर आहे, परंतु विसर्जनाच्या वेळी असे वागणे नको. अशा वागण्याने गणपतीला दुःख होईल. केव्हा नाचावे, बेभान केव्हा व्हावे, आनंद केव्हा व्यक्त करावा, कोणता भाव केव्हा व्यक्त करावा ह्याचे काही नियम आहेत. हे सर्व बारकावे लक्षात घ्यायला पाहिजेत. लोकांना परिस्थितीचे गांभीर्य लक्षात येत नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, परमपूज्य सद्गुरूंच्या अमृतवाणीतील अमृतकणांचे हे पठण यापुढेही सुरू राहील. पुढील भाग उद्या सकाळी सहा वाजता. आजच्या भागाचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.